नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये तांदळाचे 4 ते 5 पट असे फुलणारे छान पापड पाहणार आहोत. तर हे पापड बनवायला अतिशय सोपे आहे. पहिल्यांदा जरी बनवणार असाल तर अतिशय परफेक्ट हे पापड बनतात. तर इथे पाहू शकता पापड तळल्यानंतर ह्या पापडाची साईज छान 4 ते 5 पट अशी फुलत आहे. कढईही कमी पडेल इतके छान फुलतात. तर हे पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि हे पापड अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. बनवायला अतिशय सोपे आहेत. हे पापड करण्यासाठी आपल्याला लाटण्याची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने ही पापड बनवलेले आहेत. नक्की ट्राय करा. तर ह्यासाठी इथे जुना तांदूळ घेतलेला आहे रेशनिंगचा. तर इथे तुम्ही कोणताही ग्लास, वाटी, डबा मेजरिंग कपसाठी घेऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या ग्लास मी घेतलेला आहे. तर इथे 2 ग्लास मी हे रेशनचे तांदूळ स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. तर हाच ग्लास आपल्याला शेवटपर्यंत मापासाठी ठेवायचा आहे. तर हे रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे 4 ते 5 पाण्याने. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत हे तांदूळ आपण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत. तर हे तांदूळ पाहू शकता वर 2 ते 3 इंच पाणी राहील इतपत तांदूळ भिजत ठेवले. तर हे तांदूळ रात्रभर भिजवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर हे तांदूळ तुम्ही 4 ते 5 तासही भिजवून घेऊ शकता. तर हे तांदूळ छान भिजल्यानंतर ह्या ग्लासने मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. तर त्याच ग्लासने 4 पट आपल्याला पाणी टाकायचे आहे. तर 2 ग्लासला इथे मी 8 ग्लास पाणी ओतत आहे आणि हे पापड आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, जेणेकरून लवकर झटपट असे बनले जातील. तर इथे 2 ग्लास तांदूळ घेतले होते म्हणून इथे मी 8 ग्लास पाणी घेतलेले आहे. तर हे तांदळातील पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि जे आपण पाणी ठेवलेले आहे पापड बनवण्यासाठी कुकरमध्ये त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, पापड खार घातलेला आहे 1 लहान चमचा, तसेच खाण्याचा सोडा टाकलेला आहे अर्धा लहान चमचा. आणि हे मिश्रण आपल्याला छान पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि पाण्याला एक छान गरम किंवा उकळले तरी चालेल. तर पाणी छान गरम झाल्यानंतर जो तांदूळ आपण भिजत ठेवलेला होता तो ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तिथे गॅसचे फ्लेम आपल्याला मोठी करून ह्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तिथे पाहू शकता आपल्या पाण्याला छान आदनाला उकळी येत आहे. तर कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढणे आणि कुकरची पूर्ण वाफ संपल्यानंतरच आपल्याला हा कुकर खोलून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढल्यानंतर कुकरची वाफ गेल्यानंतर आपण हा कुकर खोललेला आहे आणि हा आपण जो तांदूळ टाकलेला आहे तो छान असा शिजलेला आहे. तर अशा चमच्याच्या किंवा डावाच्या साहाय्याने हा तांदूळ आपल्याला असा प्रकारे तोडून घ्यायचा आहे. तर छान घाटून झाल्यानंतर ह्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, 1 लहान चमचा ओवा टाकलेला आहे, 1 लहान चमचा तीळ टाकलेला आहे, 1.5 चमचा तर इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तसेच आवडीचेही टाकू शकता. तसेच चिली फ्लेक्स घातलेला आहे 1.5 चमचा आणि सर्व मसाले छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तिथे मी गॅस चालू केलेला आहे. तर इथे जर तुमच्याकडून पाणी जास्त झालं असेल तर इथे तुम्हाला मिश्रण अजून गरम करून आटवून घ्यावे लागेल आणि जर कमी पडले असेल तर थोडेसे गरम पाणी टाकून हे मिश्रणामध्ये तुम्ही ॲड केले तरी चालेल. पण इथे पाण्याचे प्रमाण परफेक्ट दिलेले होते, 2 ग्लासला 8 ग्लास पाणी. तर इथे पाहू शकता मिश्रणाला छान एक उकळी येत आहे आणि पीठ छान शिजलेले आहे आणि मसालेही छान शिजले. तर मिश्रण हलके कोमट राहील इतपतच आपल्याला कोमट करून घ्यायचे आहे. जास्तही गरम असताना पापड करू नये, नाहीतर ते चिटकले जातात. तर इथे अशा प्रकारे एक प्लॅस्टिक शीट घेऊन त्यावर एक थेंब तेल लावून घेतलेले आहे. जास्त तेल लावण्याची गरज नाही. तर इथे पाहू शकता 2 प्रकारे शीट घेतलेले आहे, एक पापडाच्या वर खालच्या बाजूने, एक वरच्या बाजूने ठेवण्यासाठी. आणि थोडेसे पीठ टाकून अशा प्रकारे हाताने किंवा तुम्ही प्लेटच्या साहाय्याने हे पापड बनवून घेऊ शकता. तर हे पापड करण्यासाठी लाटण्याची अजिबात गरज नाही आहे. तर अशा प्रकारे छान प्लेटने दाबून किंवा हाताने अशा प्रकारे तुम्ही हे मिश्रण पसरवून छान पापड पातळ असा करून घेऊ शकता. तर हलक्या हाताने ही वरची शीट लगेच निघून जाते. मिश्रण जरी थंड झाले तरी पापड अतिशय सुंदर बनतात. तर इथे अजिबात मिश्रण थंड झाले तरी घाबरण्याची गरज नाही. तर इथे पाहू शकता झटपट असे हे पापड बनतात. तर अशा प्रकारे सर्व पापड तुम्ही प्लॅस्टिक शीटवर करून घ्यायचे आहेत. तर आपल्याकडे बऱ्याच वेळा अशा प्रकारे प्लॅस्टिक शीट नसतात, तर इथे माझ्याकडे 2-3 आहेत, तर ते मी अशा प्रकारे करून घेते आणि हे कसे आपल्याला वाळत घालायचे तेही दाखवते. तर इथे पाहू शकता सहज आपले काही सेकंदात पापड तयार होत आहेत. तर अशा प्रकारे शीट सकटच आपल्याला त्या शीटवर दुसऱ्या प्लॅस्टिक शीटवर हे पापड टाकून वरील प्लॅस्टिक शीट काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता डायरेक्ट आपण जी शीट आहे खाली हातरलेली त्यावरही अजिबात तेल लावलेले नाहीत, लावण्याची गरज नाही. जी आपण प्लॅस्टिक शीट काढणार होतो त्यालाच फक्त हलके तेल मी एकच थेंब वापरलेला आहे. जर तुमचे मिश्रण चिटकत असेल तर पुन्हा एकदा तुम्ही थोडेसे अर्धा ते 1 थेंब तेल लावून ती शीट घेऊ शकता, पण अजिबात तेल लावण्याची गरज नाही, लावू नका. तर अर्ध्या थेंबमध्ये आपले छान पापड बनतात. मिश्रण जर थंड झाले तर अतिशय सुंदर हे पापड बनतात. तर इथे पाहू शकता तुम्ही डायरेक्ट ही अशा प्रकारे मिश्रण टाकून पापड करून घेऊ शकता. आणि हे वाळताना पाहू शकता पंख्याखाली छान वाळतात. इथे माझ्या बाल्कनीतच मी वाळत घातले, इथे ऊन अजिबात येत नाही, तरीसुद्धा हे पापड छान वाळलेले आहेत. तर हे पापड वाळवण्यासाठी अजिबात उलटापालट करायची गरज नाही आहे, त्या स्थितीतच जरी वाळवले तरी अतिशय छान हे पापड 24 तासात छान वाळले जातात पंख्याच्या हवेखाली. तरी पाहू शकता हे पापड स्टोअर करण्यापूर्वी 2 तासाचे नक्की कडकडीत ऊन दाखवा. तर हे पापड छान आपले बनलेले आहेत. तर हे पापड बनवण्यासाठी अतिशय सोपे आहेत.
तसेच आपण कोणत्याही प्रकारे तेलाचा वापर केला नाही, जेणेकरून ते वाळल्यानंतर जास्त दिवस जरी स्टोअर राहिले तरी त्याचा वास येणार नाही. तरी ते पाहू शकता, एक पापड मी तुम्हाला हा तळूनही दाखवलेला आहे. अतिशय 4 ते 5 पट छान फुललेला आहे. अजून तुम्हाला 2-3 पापड मी तळून दाखवते. अतिशय सुंदर हे पापड बनलेले आहेत. तोंडात टाकताच विरघळतात, अजिबात तेलकट बनत नाहीत, बनवायलाही सोपे आहे. तुम्ही जर एकटे असाल तर 2 ते 3 किलोचे पापड सहज तुम्ही अर्ध्या ते 1 तासामध्ये बनवून घेऊ शकता. तर हे पाहू शकता, पापड आपले खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.